कसे आहात मित्रांनो? हे आहे कल्याणचं रेल्वे तिकीट घर. या ठिकाणी बोर्ड आहेत आणि हे ईस्टचं पूर्वे कल्याण पूर्वेचं तिकीट घर. इथे रिझर्वेशन आणि तिकीट काढले जातात, बघू शकता. या मार्गेही स्टेशनला जातात आणि <clears throat> हा पण ब्रिज आहे जो स्टेशनच्या तिथे जातो. आणि हे कोळशेवाडी तिसगाव जरीमरी मंदिर या ठिकाणी जाणारा रस्ता आहे. आता पुढे हे कल्याण स्टेशन, इथे जंक्शन आहे हे.
लोकल आठ वाजून सदतीस मिनिटांची छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी जनरल लोकल आहे.
हे पहा, हे कल्याण जंक्शन, खूप गर्दी या ठिकाणी असते.
ही लोकल डोंबिवली, ठाणे, मुलुंड, घाटकोपर, कुर्ला, दादर, भायखळा या स्थानकांवर आठ वाजता पैंतीस मिनिट की छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली तेज लोकल लोकल डोंबिवली, ठाणे, मुलुंड, घाटकोपर, कुर्ला, दादर, भायखळा स्थानकों पर रुकेगी.
आता सकाळचा टाईम आहे, त्यामुळे खूप गर्दी या ठिकाणी असते. मुंबईला जाणारे लोक या ठिकाणी खूप असतात. <clears throat> त्यानंतर शहापूर, टिटवाळा, बदलापूर या ठिकाणीही जाऊ जातात. <clears throat>
Indore express थोड़े ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक सात पर आ रही है. Zero nine three two three up Pune Indore Express is arriving shortly on platform number seven. Zero nine three two three up zero nine three two three up Pune Indore Express थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक सात पर येत आहे. झिरो नाईन एक्सप्रेस थोड़े ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक सात पर आ रही है. Zero nine three.